लाडकी बहीण योजना या योजनेच्या संदर्भात आज स्वतः बऱ्याचशा ठिकाणी बघा, या योजनेच्या बाबतीत काही चुकीच्या बातम्या किंवा संभ्रम निर्माण करणे अशा प्रकारच्या गोष्टी वारंवार होत आहेत. त्यामुळे आज स्वतः आदितीताई तटकरे, आपल्या राज्याच्या महिला बालकल्याण मंत्री, या स्वतः आज त्यांनी प्रेस कॉन्फरन्स पण घेतली आणि त्याच्यामध्ये बऱ्याचशा क्लॅरिटी त्यांनी दिलेल्या आहेत. पण त्याच्यामध्ये एक क्लॅरिटी त्यांनी ही पण दिलेली आहे आणि त्याचा एकदम आपण डिकोड करून म्हणजे त्याला एक त्याचा अर्थ खरंच असा निघतो का हे मी तुम्हाला सांगणार आहे. सोबत बरेचसे लोक असे सांगू लागले की सातव्या हप्त्याचं वितरण सुरू झालं, सुरू झालं. आज स्वतः आदिती तटकरे यांनी सांगितलं की सातव्या हप्त्याचं वितरण सुरू झालं नाही आणि त्यांनी हे पण सांगितलं की वितरण हे पुढील 1 ते 2 दिवसात म्हणजे उद्या किंवा परवा सुरू होईल. मग त्याच्यानंतर परत त्यांच्या बातम्या बदलल्या आणि आपल्या चॅनलवर पण बरेचसे असे लोक होते, ते म्हणले सर कमेंट्समध्ये पहा ना सर, बरेचसे लोक म्हणलेत की वितरण सुरू झालं, वितरण सुरू झालं आणि तुम्ही म्हणतात वितरण सुरू झालं नाही. त्यांना माहिती नाही की जो आपल्या चॅनलचा पहिल्या हप्त्यापासूनचा जो ठेका आहे की एकदम प्रामाणिकपणे आपण तुम्हाला माहिती देतो, त्याचमुळे आपले बरेचसे जे सबस्क्रायबरची फॅमिली आहे ती आपल्याशी जुटलेली आहे. त्यांना माहिती आहे की इथे कुठल्याही प्रकारच्या तशा अफवा पसरवल्या जात नाहीत. आपण येऊयात एका एका मुद्द्याकडे, दोनच मुद्दे बोलणार आहे. पहिला सर्वात महत्त्वाचा मुद्दा जो आहे की ज्या माता भगिनींनी याच्यापूर्वी लाडकी बहीण या योजनेचा लाभ मिळवलेला आहे, पण त्या माता भगिनींना स्वतः त्यांना वाटतं की त्या अपात्र आहेत किंवा त्या कोणत्याही कारणानिमित्त अपात्र ठरल्या गेल्या, समजा फॉर एक्झाम्पल उदाहरणासाठी सांगतोय मी, तर त्या माता भगिनींनी पैसे वापस करायला पाहिजे का किंवा त्यांचे पैसे सक्तीने वापस घेतल्या जाणार का, अशा बाबतीत एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. सर्व माध्यमांमध्ये सर्व ठिकाणी तुम्हाला आज एक न्यूज पाहायला मिळणार आहे. ती न्यूज म्हणजे बघा, अपात्र लाडक्या बहिणींचे पैसे वापस घेतले जाणार नाही. परत सांगतो आहे, अपात्र म्हणजे ज्या लाडक्या बहिणी या योजनेमध्ये पात्र नाहीत, अशा पण काही लाडक्या बहिणींना पैसे मिळाले, बरोबर, तर त्यांचे पैसे वापस घेतले जाणार नाही अशा प्रकारची जी काही आज जी आहे न्यूज पुढे येत आहे. पण लक्षात ठेवा, मला जर तुम्ही विचारलं की सर हे याच्यामध्ये किती तथ्य आहे, तर मी तुम्हाला हे सांगेल की बघा, सरकारचा आहे ना थोडी जी काही त्याला आपण म्हणूयात की त्याची सरकारची जी हे म्हणजे पैसे वापस घेण्याची जी भूमिका आहे ना त्याच्यामध्ये बदल होतो आहे असं मी म्हणेल. मी असं नाही म्हणणार तुम्हाला की 100% तुम्हाला अगोदर मिळालेले पैसे घेणारच नाही. त्याच्यामध्ये आदितीताई तटकरे काय म्हणाले आपण मी तुम्हाला ते व्हिडिओ दाखवणारच आहे. परंतु दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तुम्ही स्वइच्छेने जर लाभ दिला असेल, खास करून अशा माता भगिनी की ज्या नोकरीला लागलेल्या आहेत किंवा स्वइच्छेने लाभ वापस केलेला आहे, त्यावेळेस लाभ घेतला जाईल, पण कुणाचाही सक्तीने लाभ वसूल केला जाणार नाही. एवढं सोपं पण नाही, जे आहे ते सांगतोय, एवढे सोपं नाही की लाडक्या बहिणींना दिलेला लाभ जे आहे वापस घेणं हे सरकारला पण माहीत आहे, मला असं वाटतं आहे.
त्यामुळे सरकार पण हळूहळू त्या भूमिकेवर जे आहे वापस येत आहे आणि त्या भूमिकेमध्ये क्लॅरिटी येत आहे. आणि ती म्हणजे की लाडक्या बहिणींना जर अपात्र जरी असल्या आणि त्यांना पैसे पूर्वी मिळाले असतील आणि त्या खास करून नोकरीला लागल्या नसतील, स्वइच्छेने जर लाभ देत नसतील तर सक्तीने लाभ वसूल करायचा नाही. कदाचित अशा प्रकारची भूमिका पुढे येऊ शकते. यावर आदितीताई तटकरेंनी पण जे आहे भाष्य केलेलं आहे. पण त्यांनी एक वाक्य असं बोललं होतं बघा, खास करून सांगतो आहे की लाभ जर का परत जर का स्वइच्छेने म्हणजे परत जो लाभ आहे, म्हणजे एखाद्या लाडक्या बहिणीला लाभ मिळाला तर तो लाभ जो आहे तर तो लाभ वापस घेण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. पण याच्यातनं असा अर्थ निघत नाही की घेणारच नाही. त्यामुळे माझं असं मत आहे 99% घेण्याचे चान्सेस कमी आहेत, हे तुम्हाला मी पहिल्यांदाच सांगत आहे. आता एकदा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो त्यांची प्रतिक्रिया आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला पण थोडीशी क्लॅरिटी येईल बघा. परत सांगतो आहे की त्यांनी सांगितलेलं आहे की तुमचा जो लाभ वापस घेण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, पण याच्यामध्ये असा कुठं अर्थ निघतो आहे की घेणारच नाही. एकदा बघूयात, व्हिडिओ ऐकूयात.
त्या ठिकाणी आता वेगवेगळ्या कारणांमुळे त्यांना माहिती झालेलं आहे की आपण अपात्र आहोत. हे व्हॉलेंटरीली जे देत आहेत स्व इच्छेने, हे त्या आपण अर्जांबद्दल बोलत आहे. आम्ही शासन म्हणून कुठल्याही एका लाभार्थ्याच्या लाभालाही हात लावला नाहीये किंवा त्यांच्याकडे कुठल्या पद्धतीचे आम्ही संपर्क करून कुठली माहिती अजून मागवलेली नाही. ज्यांनी व्हॉलेंटरीली आमच्याकडे अर्ज दिलेले आहेत त्यांच्या संदर्भातली पण ही प्रोसिजर अद्यापही सुरू झालेली नाही.
बघा, बात म्हणजे न्यूज काय आहे की अपात्र लाडक्या बहिणींचे पैसे वापस घेतले जाणार नाही, परंतु त्याच्यात क्लॅरिटीनं स्पष्टपणे त्या म्हणलेल्या नाहीत. परंतु तरीही सांगतो आहे 99% चान्सेस आहे ज्या अपात्र लाडक्या बहिणींचे पैसे सक्तीने वसूल केले जातील, यावर मात्र लक्षात ठेवा खूप कमीत कमी शक्यता आहे. पण एक मात्र गोष्ट सांगतो आहे की जर अपात्र झालात तर परत लाभ मिळणार नाही, हेही लक्षात ठेवा. पण अशा लाडक्या बहिणी की ज्या नोकरीला लागल्यात, ज्या हमीपत्रानुसार खूपच चुकीच्या पद्धतीने लाभ घेत आहेत, कदाचित त्यावर म्हणजे आपण त्याला म्हणूयात की वसूल केल्या जाऊ शकतो का, तर तिथे कदाचित क्वचित जर तरच्या ज्या आहे गोष्टी घडू शकतात त्या सिच्युएशनमध्ये आपण त्या गोष्टीला वेगळं पकडायला पाहिजे. कारण की असं नाही की सर्वांना म्हणजे लाभ वापस घेतला जाणार नाही सक्तीनं, म्हणजे याचा अर्थ सर्वांना सुटका भेटेल, काहींना नाही भेटणार, हेही मी तुम्हाला जे आहे ते सांगावलं. अच्छा, एक महत्त्वाची गोष्ट, जसं तुम्हाला माहिती आहे आज घडीला पण आज 22 जानेवारी आणि आजही लाडक्या बहिणीच्या वितरणाला सुरुवात झालेली नाही. पण तुम्ही मला म्हणत होता की सर बाकी ठिकाणी वितरणाला सुरुवात झालेली आहे, तुम्हीच का वितरणाला सुरुवात करीत नाही? त्याचं कारण असं आहे की आपल्या चॅनलवर जो विश्वास टाकला जातो तर तो विश्वासाला त्यांना पण वाटावं की हा व्यक्ती पात्र आहे, त्यामुळे अजिबात तशा पद्धतीने गडबड केल्या न जाता जेवढं शक्य होईल माझ्याकडनं मी चांगल्या पद्धतीने तुम्हाला प्रामाणिक अपडेट देण्याचं काम करतो. आता महत्त्वाचं म्हणजे मग खरंच कधी मिळणार आहे हप्ता? मी पहिलं चॅनल आहे, तुम्ही कुठे जा, 26 तारीख मी सांगितली होती, 1 ते 1.5 महिन्यापूर्वीची घटना आहे.
पहिलं चॅनल आहे, कोणीही सांगितली नव्हती आणि तीच तारीख ठरली होती. पण तुम्हाला हे पण सांगितलं मी सकाळी 72 तासपर्यंत, 72 तासामध्ये कधीही वितरण सुरू होऊ शकतं. तर त्यावर आदितीताई तटकरे यांची पण आता एक प्रतिक्रिया आलेली आहे आणि त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे उद्या किंवा परवा, उद्या किंवा परवा वितरण सुरू होऊ शकतं. एकदा आपण ऐकूयात म्हणजे तुम्हाला क्लिअर होईल. आणि ही अपडेट मला खूप महत्त्वाची वाटली आहे. दोन अपडेट मला खास करून आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला द्यायच्या होत्या. एक तर अपात्र ज्या लाडक्या बहिणी आहेत, अपात्र ज्या लाडक्या बहिणी आहेत तर सक्तीने त्यांचे पैसे वसूल केले जाणार नाही, स्वइच्छेने देऊ शकता. नोकरीला लागले असतील तर मात्र ती गोष्ट वेगळी आहे, असं नाही की सर्वांनाच जे आहे सुटका भेटेल. दुसरा मुद्दा की वितरणाबद्दल आदितीताई तटकरे यांनी स्पष्ट सांगितलं वितरण अजून सुरू झालेलं नाही, उद्या किंवा परवा चालू होईल. एकदा ऐकूयात.
महिन्याचा 9 ऑक्टोबरला दिलेला होता. डिसेंबर महिन्याचा आम्ही 25 ते 30 डिसेंबर दिलं होतं. आत्ता आम्ही जानेवारी महिन्याचा जो आहे आता उद्या परवामध्ये त्याची सुरुवात होईल आणि 26 जानेवारीच्या आत त्यांच्या खात्यामध्ये जमा होतील. दिलेला होता. डिसेंबर महिन्याचा आम्ही 25 ते 30 डिसेंबर दिलं होतं. आत्ता आम्ही जानेवारी महिन्याचा जो आहे आता उद्या परवामध्ये त्याची सुरुवात होईल आणि 26 जानेवारीच्या आत त्यांच्या खात्यामध्ये जमा होतील.
क्लिअर झालं बघा. जानेवारीचा महिना आपलं सॉरी जानेवारीचा हप्ता अर्थात 7वा हप्त्याचं वितरण सुरू झालेलं नाही, उद्या किंवा परवा याचं वितरणाला सुरुवात होईल. आणि तुम्हाला नेहमीप्रमाणे लक्षात ठेवा, काही लोक अशा कमेंट्स करतात, खरं तर आपल्या चॅनलला असं घडत नाही, चांगली गोष्ट आहे की हप्ता आला किंवा मला मिळाले वगैरे, तर असं कुणाला मिळाले नव्हते. आता जे काही आहे आदितीताई तटकरे राज्याच्या महिला बालकल्याण मंत्री यांनी ते स्पष्ट केलं ना की उद्या किंवा परवा वितरणाला सुरुवात होणार आहे या हप्त्याचा आणि 26 तारखेच्या आत होणार आहे, हे मी तुम्हाला अगोदरपासूनच सांगत आलेलो आहे. तुर्तास या व्हिडिओच्या बाबतीत तुम्हाला काही शंका असेल, अपात्र लाडक्या बहिणींचे खास करून मला नाही वाटत की सक्तीने पैसे वसूल केले जातील, पण मात्र इथून पुढे जर त्या अपात्र बहिणी जर कंटिन्यू जर लाभ घेत राहिल्या तर मात्र त्यांना योजनेतनं बाहेर केल्या जाऊ शकतं, हेही मी तुम्हाला जे आहे ते स्पष्ट सांगायला क्लिअर. आणि याचं संपूर्ण चित्र क्लिअर कधी होईल तुम्हाला माहिती आहे, एप्रिलच्या नंतर. का होणार वगैरे याबद्दल तर मी बोलणारच आहे, पण एक लक्षात ठेवा, काही जर अडचण असेल तुम्हाला तुर्तास कुणालाही कुठल्याही जिल्ह्यामध्ये वितरण सुरू झालेलं नाही, त्यामुळे अफवावर लक्ष देऊ नका. आणि राहिला मुद्दा, सर्व जिल्ह्यांमध्ये सरसकट वितरण सुरू होईल असं नाही, एका ठिकाणी झालं एका ठिकाणी नाही आलं की एखादा जिल्हा मोठा असल्यामुळे थोडंसं जरा जास्त वेळ तिथे वितरण चालतं, मात्र तुम्हाला काळजी करायची गरज नाही. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर नक्की व्हिडिओच्या खाली मला विचारा. धन्यवाद.